बातमी आहे माजी राज्यसभा खासदार व सध्याचे भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष अमर साबळे यांच्या वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्याची. माजी राज्यसभा खासदार व भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष अमर साबळे यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. वाढदिवसाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला.
भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करून आज त्यागमूर्ती माता रमाई यांचा जन्मदिन आहे, वाढदिवस आहे, जयंती आहे. त्या निमित्तानं तुम्हा सर्वांना आणि विशेषतः राज्यसभा माजी खासदार अमरजी साबळे आपल्या सगळ्यांना माता रमाईच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो. त्यागमूर्ती माता रमाईची जयंती आणि तोच दिवस, तोच पवित्र दिन, त्याच दिवशी राज्यसभेचे माजी खासदार अमरजी साबळे यांचाही वाढदिवस आज आहे. योगायोगाने बाबासाहेबांच्या आणि माता रमाईच्या समोर त्यांची आणि माझी गाठ झाली. त्या निमित्तानं त्यांनी जे काय देश पातळीवरती राज्यसभेच्या माध्यमातून देशाचा कारभार चालवण्याचं काम केलेलं आहे. pimpri chinchvad शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचे एक नेते म्हणून ते कार्यरत असतात. त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं मी माझ्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने, माझ्या भापकर परिवाराच्या वतीने, आमच्या मोहननगर चिंचवड परिसराच्या वतीने मी मनापासून त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या जीवनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत त्यांच्या हातून समाजाची आणि देशाची सेवा घडो अशा प्रकारच्या मनापासून सदिच्छा व्यक्त करतो.
त्यानंतर मोरया गोसावी मंदिरात अभिषेक करून धार्मिक विधी पार पडले.
pimpri chinchvad शहराचे ज्येष्ठ नेते, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे उपाध्यक्ष आणि राज्यसभेचे माजी खासदार, राज्यसभेचे माजी प्रतोद आणि ज्यांचं नेहमीच pimpri चिंचवडमधील भाजपच्या परिवारातील सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन असतं असे माननीय अमरजी साबळे यांची आज यांची आज एकसष्टी पूर्ण झाले आणि ते बासष्टाव्या वर्षात पदार्पण करत आहेत. वाढदिवसानिमित्त आज त्यांनी श्री मोरया गोसावी महाराजांना अभिषेक केला आणि सर्व कार्यकर्त्यांसोबत त्यांनी मोर्याचं दर्शन घेतलं. मी सर्व चिंचवड ग्रामस्थ, काळभैरव उत्सव समिती, माझा शेडगे परिवार असेल, नगरसेवक सुरेश तात्या भोईर असतील व उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आदरणीय अमर साबळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व मोरयाला प्रार्थना करतो की त्यांना उदंड निरोगी आयुष्य मिळावं व त्यांच्या हातून सत्कार्य घडावं, देशसेवा घडावी आणि pimpri chinchwadकर पिंपरी चिंचवडकरांची देखील सेवा घडावी अशी मी मोरयाला प्रार्थना करतो आणि त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा देतो.
आमचे मार्गदर्शक pimpri chinchvad शहराचे ज्येष्ठ नेते आणि राज्यसभेचे माजी खासदार माननीय अमरजी साबळे साहेब यांचं बासष्टाव्या वर्षात पदार्पण, यांचा बासष्टावा वाढदिवस सगळ्या शहराच्या वतीने मोरया गोसावी मंदिरामध्ये अभिषेक करून साजरा करण्यात आला. आणि इथून पुढच्या काळात मा जसं मागच्या वेळेला त्यांना राज्यसभेची अचानक खासदारकी मिळाली, तसंच मोराचा प्रसाद म्हणून इथून पुढेही परत पुन्हा एकदा राज्यसभेची खासदारकी मिळावी ही मोराचरणी प्रार्थना करतो. सर्व शहरवासी वासियांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
यानंतर दत्तोपंत म्हैसकर सभागृह निगडी प्राधिकरण येथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत केक कट करून शॉल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व पुष्पहार अर्पण करून अभिष्ट चिंतन करण्यात आले.
माझा वाढदिवस हा गोरगरिबांमध्ये आनंदाच्या क्षणाने साजरा केला जावा अशी भावना ठेवून माझ्या कार्यकर्त्यांनी, विविध समाजातील घटकांनी, विविध संघटनांनी काही कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. तर आपला वाढदिवस हा लोकांसाठी आनंददायी वाटला पाहिजे ही भावना त्याच्या पाठीमागे आहे. राज्यसभेची संधी मिळाली त्यावेळेस देश पातळीवर समाजाचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला, कारण समाजाचं आपण देणं लागतो ही भावना ठेवून मी माझं राजकीय आणि सामाजिक जीवन कार्यरत राहिलेलो आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा लोकांचं मिळालेलं प्रेम हीच मला ऊर्जा आहे आणि माझ्या हातून देशाची, धर्माची सेवा घडावी ही नम्र भावना ठेवून इथून पुढच्या काळामध्ये वाटचाल करत राहणार आहे. धन्यवाद.
आज अमरजी साबळे यांच्या वाढदिवसाच्या मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. माझ्याकडून, माझ्या पूर्ण परिवाराकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो व त्याचप्रमाणे भारतीय जनता युवा मोर्चा याच्यातर्फे त्यांना खूप शुभेच्छा देतो.
त्यांच्याकडून नेहमीच आम्हाला मार्गदर्शन, योग्य मार्गदर्शन, वडीलधाऱ्या असल्यामुळे ते नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करतात. आम्ही आज जे नगरसेवक, उपमहापौर, क्रीडा समिती सभापती झालोय, हे होत असताना नक्कीच त्यांचे मार्गदर्शन घेऊन आज आम्ही ह्या याच्या या पदावर काम करतोय. असंच मार्गदर्शन आणि असेच युवक त्यांच्या मार्गदर्शनाखाली घडावे याच त्या या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
माजी खासदार अमरजी साबळे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. भविष्यामध्ये या वाढदिवसानिमित्त पुढच्या वाढदिवसापर्यंत परत एकदा अमरजी संसदेत जावेत अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
आज भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे उपाध्यक्ष माजी खासदार आदरणीय अमरजी साबळे साहेब यांचा वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं अमरजी साबळे यांना खूप खूप शुभेच्छा. परमेश्वर त्यांना उदंड, निरोगी आणि यशस्वी आयुष्य देवो ही परमेश्वर चरणी प्रार्थना. अमरजी खर तर एक अत्यंत मृदू स्वभावाचे, म्हणजे कुणालाही कुठल्याही पद्धतीनं वाईट न बोलणारे, चुकीचं न बोलणारे असं हे व्यक्तिमत्व आज आपल्या pimpri chinchvad शहरामध्ये आज त्यांचा वाढदिवस साजरा होत असताना अत्यंत आनंद होतोय. आणि या आनंदात मी एवढंच म्हणेन की अमरजींना त्यांचं भावी आयुष्य यशस्वी आणि आरोग्यमय जावो अशी या निमित्तानं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
खरं तर आज खूप चांगला दिवस आहे. आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय आमचे मार्गदर्शक माजी खासदार अमरदादा साबळे यांचा वाढदिवस आज आपण आम्ही सर्वच मंडळ या ठिकाणी त्यांना अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो. खरं तर दादांनी या शहरामध्ये खूप काम चांगलं काम केलेलं आहे. दादांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार चौदा पासून येथेपर्यंत जी सत्ता आणण्यामध्ये चांगला मोठा सहभाग आदरणीय दादांचा आहे आणि आज अशा आमच्या दादांचा अभिषेक सोहळा आहे. मी दादांना खरं तर भारतीय जनता पार्टी pimpri chinchvad शहराच्या वतीने मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो की आमच्या दादांना उदंड आयुष्य लाभो अशी चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मी सदिच्छा आणि शुभेच्छा देतो.
सामाजिक उपक्रमांचा एक भाग म्हणून जिजामाता रुग्णालय पिंपरी येथे फळ वाटप करण्यात आले.
आमचे मार्गदर्शक आदरणीय अमरजी साबळे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त pimpri chinchvad शहरवासियांच्या वतीनं त्यांना मनपूर्वक वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि अभिष्ट चिंतन. खरं तर खासदार साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये माझ्यासारखा एक ऊसतोड कामगाराचा कार्यकर्ता घडण्याचं आणि मला त्यांचं मार्गदर्शन मिळण्याचं मला भाग्य मिळालं. साहेबांचं सातत्यानं अंत्योदयाचं कार्य सुरू असतं. शोषित, वंचित, पीडित, उपेक्षित, पददलित या सर्वांसाठी त्यांचं मोठं योगदान आहे. त्यांचं मी पुनश्च एकदा वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.
हमारे मित्र अमर साबळे जी का आज जन्मदिन है, हम उनको बधाई देते हैं. आज पिंपरी के लिए पांच साल में बहुत काम किया इन्होंने. अगले जब ये खासदार थे बहुत काम किया. सिंधी समाज इनके ऊपर बहुत खुश है. मैं सेंट्रल पंचायत का प्रेसिडेंट हूँ, सिंधी समाज pimpri chinchvad पूना का. पूरे हमारे इसमें सत्तर फोर्टी सिक्स पंचायत आते हैं, सबका अध्यक्ष मैं हूँ. हमारे सेक्रेटरी साहब है, वर्किंग प्रेसिडेंट है और हम अमर साबळे का सब लोग दिल से इनको जन्मदिन बधाई देते हैं.
आपण सर्व इथं आपले माननीय श्री अमर साबळे यांच्या वाढदिवसासाठी जमलोय, वाढदिवस साजरा करतोय आणि इथं सगळ्या पेशंटला आम्ही फ्रूट आहार देऊन त्यांना स्वागत केलेलं आहे. त्यामुळे त्याच्यात आणि त्याच्या जन्मदिन हार्दिक बधाई.
अमर जी साबरे का बासठवां जन्मदिन पे हम लोग बहुत ही बधाई देते हैं. हमने सिंधी समाज की तरफ से, पूरे समाज के तरफ से फल, फल वाटप किया, बहुत ही आनंद आया और हमारे बीच में अमर साबरे जी आए हैं, बहुत खुशी हो रही है. अभी हम बोल रहे हैं जैसे इन्होंने काम किया है, काफी नाम कमाया है देश में, वैसे ही काम करते रहे, हमारे ये शुभ इच्छा है.
राहुल शेलारजी हे माझे मित्र आहेत, मोठे उद्योगपती आहेत आणि माझ्यावर प्रेम करतात, म्हणून ते या वाढदिवसानिमित्ताने ते भेटायला आणि सदिच्छा द्यायला आलेले आहेत.
अ, आज आज एक अ, खूप चांगला दिवस आहे. अ, आमचे परम मित्र अ, गुरुजी अ, अमरजी साबळे यांचा वाढदिवस आहे. म्हणजे एक अ, म्हणणं आहे, अंधकार कितना गहरा हो, उजाला सदा जीता है अगर सत्य ही आधार हो. ज्या रामाच्या आधारावर भारतीय जनता पार्टीचं जे कार्य चालू आहे त्याचं एक फाउंडेशन म्हणायचं महाराष्ट्रातून जे अमरजी साबळे आहे आणि त्याचीच पोचपावती घेऊन माननीय नरेंद्र मोदीजींनी लास्ट टाइम त्यांना अ, राज्यसभेवर निवड करून दिली. आमची अपेक्षा आहे तुळजाभवानीला पण या काळामध्ये पण त्यांचा असाच तो विजयगाथा चालू व्हावी हीच विनंती प्रवेशवाला. Thank you, thank you once again, happy birthday.
आणि खासदार साहेब प्रत्येक आमच्या आनंदवनला वेळोवेळी सक्रिय भेट देतात. आमचे हँडिकॅपचे जे दाखले होते त्या साहेबांनी आम्हाला औंधमध्ये जाऊन आम्हाला मिळवून दिले. पुढच्या पुढे गाडी पाठवली, आम्हाला मेळावा आहे तुम्ही या म्हणलं, आम्ही गेलो तिथं आणि आमची त्यांना व्यथा सांगितली आणि ती व्यथा त्यांनी पूर्ण केली. सर्वांना आमच्या इथे हँडिकॅप मिळालेले आहे. ही वाढदिवसाची चांगली मोठी शुभेच्छा आहे तुम्हाला.
तसेच गोशाळा, दत्त मंदिर, कासारवाडी येथे जनावरांसाठी चारा वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक, भाजप कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या पवित्र दिनी आपल्या परिसरातील ज्यांच्याकडून धर्माचं रक्षण केलं जातं असे आमचे आदरणीय हरिभक्त परायण गावकरी मंडळी आणि सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीत श्री दत्तसाई सेवाकुंज आश्रमामध्ये खासदारजी अमरजी साबळे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमचे सर्व कासारवाडी ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्या वतीनं व श्री दत्तसाई सेवाकुंज आश्रमाच्या वतीनं त्यांच्या करकमलाने आज गाईचं चाऱ्याचं पूजन झालेलं आहे. गाईला चारा देण्यात आलेला आहे. त्यांचा या आश्रमाला सदिच्छा भेट झालेली आहे. आश्रमाच्या वतीनं त्यांचंही आश्रमातील सर्व भक्त परिवाराने त्यांचं स्वागत केलेलं आहे. आमच्या हृदयापासून त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. हृदयापासून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धर्मो रक्षिता रक्षिता त्यांच्याकडून उरलेल्या आयुष्यामध्ये त्यांच्याकडून धर्माचं रक्षण व्हावं, समाजाचं रक्षण व्हावं आणि राजकीय पक्षामध्ये काम करत असताना त्यांच्याकडून अनेक चांगली कार्य घडत गेलेली आहेत. आणखीन त्यांच्या पुढच्या कालावधीत चांगली कार्य घडावी अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो, गोमातेच्या चरणी प्रार्थना करतो. साहेबांना उदंड दीर्घ आयुष्य लाभो हीच दत्तचरणी प्रार्थना, गोमातेच्या चरणी प्रार्थना.
भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष आणि राज्यसभेचे माजी खासदार श्री अमरजी साबळे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. साहेबांच्या हातून जे उत्तम कार्य आतापर्यंत घडत आलेलं आहे वंचित, शोषित, पीडित वर्गासाठी, असेच कार्य त्यांच्या हातून, उदंड कार्य त्यांच्या हातून घडत राहावे यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आदरणीय माजी खासदार, राज्यसभा खासदार अमरजी साबळे साहेब यांनी खासदार असताना अतिशय उत्कृष्टपणे महाराष्ट्रामध्ये काम केलं. विशेषतः गोरगरीब जनतेच्या त्यांनी अनेक समस्या सोडवल्या आणि मी सुद्धा खानदेश भागातले या ठिकाणी नगरसेवक म्हणून काम केलं. ते सतत माझ्या पाठीशी उभे राहिले आणि खानदेशातही त्यांनी मोठा जनसंपर्क त्यांच्या माध्यमातून माझाही वाढला. त्यांनी खानदेशात चांगल्या प्रकारचं काम दिलं. राज्यसभेत असताना त्यांनी खासदार निधीतून आमच्या खानदेश भागात अनेक विकासाच्या योजना दिल्या. असे आदरणीय खासदार साहेब यांना परत राज्यसभेची खासदारकी मिळावी अशी मी सर्व कार्यकर्त्याच्या वतीने विनंती करतो, पक्षालाही विनंती करेन आणि त्यांचं वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माननीय अमरजी साबळे साहेबांचा त्रेसष्टावा वर्धापन दिवस आहे आणि मी प्राध्यापक आदित्य अभ्यंकर, आमचा तंत्रज्ञान विभाग, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ सगळ्यांच्या वतीनं, माझ्या वैयक्तिक वतीनं सुद्धा आणि विद्यापीठाच्या वतीनं सुद्धा सरांना खूप खूप शुभेच्छा देतो. जीवेत शरदशतम असं म्हणतो, कारण सरांसारखी व्यक्तिमत्व इतकी आगळी वेगळी अशी व्यक्तिमत्व आता होतच नाहीत. आणि सरांचं सम्यक दृष्टिकोन, त्यांचं ज्ञान, राजकारणात अतिशय शुद्ध छबी आणि देशासाठी समाजासाठी सतत काहीतरी करत राहण्याची धडपड, आमच्यासाठी ते गुरुस्थानी आहेत, मार्गदर्शक आहेत.
सरांनी शिक्षण क्षेत्रात सुद्धा इतकं प्रचंड सरांचं चिंतन आहे, त्यामुळे त्यांचं मार्गदर्शन असंच अनेक वर्ष आपल्याला लाभत राहो आणि शतायुषी व्हा सर, म्हणून आमच्या खूप खूप शुभेच्छा आणि नमस्कार.
आज आमचे मार्गदर्शक खासदार, माजी खासदार अमरजी साबळे यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने मी माझ्या रिकामी परिवार आणि स्वातंत्र्यवीर सावरकर मंडळाच्या वतीने त्यांना लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. माणसांचा जमावडा हा सगळा बघता त्यांची लोकप्रियता आपल्या सगळ्यांच्या लक्षात येते. त्यांना पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते, राष्ट्रीय स्वयंसेवकाचे संघाचे स्वयंसेवक यांचा आज अमरजी साबळे यांचा बासष्टावा वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांना दीर्घायुष्य लाभो, उत्तम आरोग्य लाभो ही मोरयाचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा माझ्या संपूर्ण कुटुंबातर्फे शुभेच्छा देतो.
आमचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अमरजी साबळे, माजी खासदार यांच्या वाढदिवसानिमित्त माझ्या पिं- सानप कुटुंबियातर्फे, pimpri chinchvad भाजपतर्फे सरांना पुढील आयुष्यात खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा अमरजी पुन्हा एकदा पुन्हा राज्यसभेत खासदार व्हावे ही आमची सगळी वाढदिवसाची शुभेच्छा.
ठिकाणी आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय श्री अमरजी साबळे साहेब यांचा वाढदिवस, त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मनस्वी शुभेच्छा देतो. आणि जे मागील राज्यसभा सदस्य असताना त्यांनी जो काही सामान्य जनतेचा आवाज देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये उपस्थित केला, असाच अशाच संधी त्यांना यापुढे देखील चांगल्या प्रमाणात मिळो आणि सर्वसामान्यांचा आणि खऱ्या अर्थानं वंचित व मध्यमवर्गीय, मागासवर्गीय सर्वच घटकांचा या ठिकाणी त्यांनी आवाज हा संसदेत उठवावा, अशाच त्यांना मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
राज्यसभेचे खासदार अमरजी साबळे यांचा आज वाढदिवस आहे. हा वाढदिवस या pimpri chinchvad शहरामध्ये अतिशय उत्साहानं आज साजरा करण्यात येत आहे. आमच्या भोसरीचे ग्रामस्थांच्या वतीनं, आमदार maheshdada landage यांच्या वतीनं आमदार साहेबांना, खासदार साहेबांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी आशा पोलकडे. अमरदादांना मी हार्दिक शुभेच्छा देते. त्यांचे स्वप्न साकार व्हावे, त्यांना हवे ते या आयुष्यात मिळावे. त्यांना माझ्यातर्फे लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी पौर्णिमा बोराडे, चिंचवडहून आली. आज पहिल्यांदाच मी भाऊंच्या बर्थडेला आलेली आहे आणि जो आपलेपणा त्यांच्यात आहे ते मी शब्दात नाही बोलू शकत. तर भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर पवन साळवे, निवृत्त वैद्यकीय अधिकारी, pimpri chinchvad महानगरपालिका. आज आमचे जवळचे नाही माजी खासदार माननीय अमरजी साबळे यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसामध्ये मी त्या त्यांना दीर्घ आयुष्य व आरोग्यदायी आयुष्य याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.
नमस्कार, मी सौ सरिता अरुण साने, pimpri chinchvad शहर अध्यक्ष, शिवसेना शिंदेगट.
अ, आज अ, माननीय खासदार अमरजी साबळे साहेब यांचा एकसष्टावा वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं आणि समृद्धीचं जावो, असेच वाढदिवस मला वाटतं शंभरावा पण वाढदिवस असाच त्यांचा मोठा व्हावो अशा मी शुभेच्छा देते. अमर भाऊ हे खूप साधे आणि सरळ स्वभावाचे आहेत. त्यांना कुठलंही काम सांगितलं की ते लगेच करतात, एवढं त्यांचं काम आज भाजपमध्ये चांगलं आहे. अशाच मी त्यांना नेहमी शुभेच्छा देत असते. पुन्हा एकदा भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाचे उपाध्यक्ष माननीय माजी खासदार अमरजी साबळे यांचा आज जन्मदिवस. खरं तर त्यांच्या राजकीय सामाजिक जीवनातला मी एक साह्य अधिकारी म्हणून या ठिकाणी त्यांच्याबरोबर कामात राहिलो आणि या कामाच्या निमित्ताने त्यांचा दिल्लीच्या प्रवासामधला चांगला सुखद अनुभव पक्षाला फायदेशीर ठरून गेला आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पक्षवाढीच्या दृष्टीने त्यांचं उर्वरित आयुष्य हे भरभराटीचं आणि त्यांच्या व्यक्तिगत जीवनात सुख समृद्धीचं जावो या शुभेच्छा.
विचार साधना पुणे प्रकाशन संस्था, त्याचप्रमाणे संस्कृत भारती pimpri chinchvad जिल्हा यांच्या वतीने खासदार श्री अमरजी साबळे यांना हार्दिक शुभेच्छा. ईश्वर त्यांना दीर्घायु देवो. त्याचप्रमाणे त्यांनी अंगीकृत कार्य जे घेतलेलं आहे त्याच्यामध्ये अत्युच्च पद मिळवण्याचं सामर्थ्य त्यांना द्यावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव प्रीती कामतीकर. मी भारतीय जनता पार्टीची बेटी बचाव बेटी पढाव अ, संयोजिका आहे, जिल्हा संयोजिका. आज आमचे आदरणीय खासदार अ, अमरजी साबळे यांचा एकसष्टावा वाढदिवस आहे आणि अमरजी साबळे म्हणजे भारतीय जनता पार्टीचा आश्वासक असा हा चेहरा आहे. अ, आतापर्यंत अनेक अ, त्यांनी पदं भूषवलेली आहेत आणि अनेक गोष्टींमध्ये ते स्वतःला अ, ज्याला आपण म्हणतो की आश्वासक चेहरा. आणि त्यांच्याविषयी सांगायचं झालं तर भारतीय जनता पार्टीच्या pimpri chinchvad या भागामध्ये त्यांच्याकडे खूप आदराने अ, बघितलं जातं. त्यांना ह्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त अ, माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमचे नेते, राज्यसभा खासदार तसेच महाराष्ट्र प्रदेश भाजपाचे उपाध्यक्ष व आमचे महाराष्ट्र आणि गोवा नोटरी असोसिएशनचे आधारस्तंभ खासदार अमरजी साबळे यांना वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो. अमरजी साबळे यांच्या रूपाने महाराष्ट्र आणि गोवा आमच्या संपूर्ण नोटरींना एक दिल्लीमध्ये हक्काचं व्यासपीठ आहे. आमच्या दिल्लीतले जे काही नोटरींचे प्रश्न असतात ते अमरजी साबळे यांच्या माध्यमातून आम्ही संयमपणे तिथं मांडतो आणि त्या प्रश्न सगळे सुटतात. याचा आम्हाला खरंच आम्हाला चांगला एक आधार त्यांचा आहे. या वाढदिवसानिमित्त त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं व भरभराटीचं जावो, लवकरच त्यांना दिल्ली चरणी एक मोठी पदनिर्मिती हो अशी मी प्रार्थना करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यसभेचे माजी खासदार आदरणीय अमरजी साबळे यांचा आज वाढदिवस आहे.
स्मितभाषी आणि एक नम्रता पूरक असा हा नेता या शहरामध्ये सर्व कार्यकर्त्यांना एक चांगलं आदर्श देणारा नेता आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस म्हणून त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे आधारस्तंभ आणि राज्यसभेचे माजी खासदार तसेच भारतीय जनता पार्टी प्रदेशाचे उपाध्यक्ष अमरजीदादा साबळे यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानंतर वाढदिवसानिमित्त त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. आज सकाळीच त्यांनी पहिल्यांदा प्रथमतः उठल्यानंतर की बाबासाहेब आंबेडकर यांना हार घातला आणि हार घातल्यानंतर त्यांनी मोरया गोसावीला अभिषेक करून त्यांच्या वाढदिवसाची सुरुवात केलेली आहे. आणि हा सुरुवात झाल्यानंतर गो शाळा आहेत, गाईशाळा, त्यांना ते चारा देणार आहेत आणि दापोडीमध्ये एक अनाथ मुलं आहेत जे एड्सग्रस्त आहेत, साईडचे आहेत, त्यांनाही अन्नदान करणार आहे. असा हा दिवसभराचा कार्यक्रम आहे, म्हणून त्यांना मी माझ्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज माजी खासदार माननीय अमरजी साबळे यांचा वाढदिवस आहे. मी भारतीय जनता पार्टीचा सरचिटणीस म्हणून शहराकडून त्यांना खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी आयुष्यास ईश्वराचरणी प्रार्थना करतो की त्यांना चांगल्यातलं चांगलं अजून यश आणि पक्षातल्या चांगल्या संघटनेतल्या चांगल्या गोष्टी त्यांना मिळाव्यात, असं पुन्हा एकदा माझ्या कडून मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.